बिहारमध्ये NDAची ऐतिहासिक कामगिरी. NDAची 202 जागांवर आघाडी, तर महागठबंधनचं पानिपत. भाजप सर्वात मोठा पक्ष, तर JDU दुसऱ्या स्थानी. बिहारमध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा NDA मिळून ठरवणार, बिहार भाजप प्रभारी विनोद तावडेंची प्रतिक्रिया. nitish कुमारांना मुख्यमंत्री बनवण्यावर NDAमध्ये सस्पेन्स. बिहारमध्ये देदीप्यमान विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांचा ठिकठिकाणी जल्लोष. पंतप्रधान modi थोड्याच वेळात भाजप मुख्यालयात कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. बिहारमध्ये महागठबंधनचा दारुण पराभव. rahul gandhi, tejaswi yadav निष्प्रभ. RJD 27 तर Congress केवळ 6 जागांवर आघाडीवर. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर बिहार विधानसभेच्या निवडणुकीत फेल. जनसुराज पार्टीला भोपळा फोडण्यातही अपयश. मुंबईत भाजपचाच महापौर होईल हे सांगता येत नाही, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं मोठं वक्तव्य. फडणवीस उदार मनाचे असल्यानं कधी काय निर्णय घेतील सांगता येत नाही, रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य. मुंबईच्या ताज लँड्स हॉटेल बाहेर ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. भारतीय कामगार सेनेच्या कामगारांना फसवून भाजप प्रणित संघटनेत घेत असल्याचा आरोप. अनिल परब यांनी मॅनेजमेंटशी साधला संवाद. नाशिकमध्ये ऑपरेशन बिबट्याचा थरार. तब्बल 2 तासानंतर बिबट्या जेरबंद, तर बिबट्याच्या वाढत्या संख्येवर योग्य उपाययोजना करणार, मंत्री गिरीश महाजन यांचं आश्वासन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.